नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मराठवाडा किचनमध्ये गुलाबजामुन चवीचा रसरशीत असा मोर आवळा बनवत आहोत. चला मग लगेच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आवळे आपले धुवून आणि स्वच्छ सुकून झाल्यानंतर इथं बघा आता वाफलून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एक गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेतलेलं आहे आणि वरती एक स्टीम देण्यासाठी मी इथं चाळणी ठेवून घेतलेली आहे. तुमच्याकडं स्टीमर असेल तर त्यामध्ये तुम्ही वाफलून घेतले तरी चालतील किंवा कुकरला एक शिट्टी घेतली तरी चालेल. आता यामध्ये जे आपण स्वच्छ करून घेतलेले आवळे होते ते पूर्ण मी टाकून घेतलेले आहेत आणि एक दहा मिनिट आता हाय फ्लेमवरती आपल्याला मऊसूद असे हे वाफलून घ्यायचे आहेत. कुकरला जर तुम्ही शिजवत असाल तर एकच शिट्टी घ्या, जास्त जर तुम्ही दोन तीन शिट्ट्या कुकरच्या केल्या तर अगदी मऊसूद म्हणजे आपल्याला आवश्यकतेपेक्षाही जास्त शिजवले जातील, त्यामुळे एकच शिट्टीमध्ये पुरेसं शिजलं जातं. तर इथं बघा आता या पद्धतीनं मऊसूद असे आपले आवळे वाफलून तयार झालेले आहेत. तर आता आपण जी चाळणी यामध्ये ठेवलेली होती ती साईडला काढून घेणार आहोत आणि हे आवळे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पाणी जे आहे ते तुम्ही केस धुण्यासाठी किंवा मग ज्यूस म्हणून सुद्धा पिऊ शकताय, कारण आपण सुरुवातीला एक दोन पाण्यानं मिठाच्या आवळे धुवून घेतलेले आहेत, त्यामुळे आवळे स्वच्छ असल्यामुळे हे पाणी तुम्ही पिण्यासाठी सुद्धा वापरू शकताय किंवा मग तुमच्या गरजेनुसार तुम्ही केस धुण्यासाठी सुद्धा हे पाणी वापरू शकताय. आता इथं बघा थंड झालेले म्हणजे जे आपले आवळे होते ती मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आवळे टाकलेले आहेत. तर इथं मी एक किलो आवळे घेतलेले आहेत, त्यासाठी आपल्याला एक किलोच गूळ वापरायचा आहे. आता हे आवळे तुम्ही वाटीच्या किंवा मग कुठल्याही भांड्याच्या ह्यानं मोजून घेऊ शकत नाहीत, कारण वजनी प्रमाणातच तुम्हाला घ्यायचं आहे. तर एक किलो जर आवळे असतील तर त्यासाठी एक किलो गूळ वापरा आणि त्या पाव किलो आपल्याला साखर घ्यायची आहे. साखर टाकल्यामुळे जो आपला मोर आवळा आपण बनवत आहोत किंवा मग गूळ म्हणजे आवळा, तर तो अगदी चमकदार मऊसूद असा शाईन बनतो. त्यामुळे इथं आपल्याला थोडीशी साखर टाकून घ्यायची आहे. तर सा पूर्णतः साखर ही तुम्ही यामध्ये टाकू शकता, पण गूळ टाकल्यामुळे या मोरावळ्याची पौष्टिकता आणखीन वाढते आणि गुण तत्वाने अगोदरच हा आवळा भरपूर अशा परिपूर्ण असतो. नक्की तुम्ही ही मोरावळा एकदा करून बघा, आपल्या शरीरासाठी सुद्धा पाचक असा ठरतो आणि भरपूर याचे आपल्या शरीरासाठी गुणधर्म आहेत. तर या पद्धतीने आता आपल्याला पूर्ण याचा पाक बनवून घ्यायचा आहे. आता ज्या पद्धतीने यामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे तो पूर्णतः वितळलेला आहे.
तुम्ही पाहू शकताय. तर आता आपल्याला एक अर्धा तास याला व्यवस्थित हाय फ्लेमवरतीच म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. मराठवाडा किचनच्या पद्धतीने जर तुम्ही मोरावळा बनवला तर नक्की तुमचा परफेक्ट असा बनेल. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा परफेक्ट असा बनवू शकताय. जे मी यामध्ये छोट्या छोट्या तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहे, गुळाचं प्रमाण किती घ्यायचं आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर इथं बघा आता पूर्ण अर्धा तास आपला हा मोरावळा शिजवल्यानंतर यामध्ये मस्त असा चटपटीत विलायची फ्लेवर बसण्यासाठी इथं आपण विलायची म्हणजे टाकून घेतलेली आहे. विलायची यामध्ये टाकून घेतल्यानंतर परत एकदा एक आपल्याला यावरती डिश ठेवून एक दहा मिनिट याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. जो पाक आहे तो आपल्याला थोडासा दाटसर बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी यावरती एक डिश ठेवलेली आहे. आता बऱ्यापैकी हे पूर्ण जो आपला गुळाचा आणि साखरेचा पाक तयार झालता तो पूर्ण आता आटलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला जर थोडंसं हे मिश्रण पातळसर हवं असेल तरीसुद्धा तुम्ही थोडासा म्हणजे पातळसर हे मिश्रण ठेवू शकताय. पण आपण योग्य जर आणि परफेक्ट असा याचा म्हणजे पाक जर बनवून घेतला तर फार दिवस एक काय दोन वर्षसुद्धा हा मोरावळा मस्त असा टिकून राहतो, अजिबात याला बुरशीसुद्धा लागत नाही. तर इथं पूर्ण आपलं हे सगळं तयार झालेलं आहे. गॅस आपण बंद केलेला आहे आणि तयार झालेला मोरावळा इथं बघा मी थंड करून घेतलेला आहे. तर इथं मी आता सुरुवातीला एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर तुम्ही हवं असेल तर एखाद्या कंटेनरमध्ये सुद्धा काचेच्या भरणीमध्ये ठेवून देऊ शकताय, कारण काचेच्या बरणीमध्ये ठेवल्यामुळे व्यवस्थित असा फार काळ टिकून राहतो. आता बघा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकताय, अतिशय छान असा याला कलरसुद्धा आलेला आहे आणि व्यवस्थित आपण याचा पाक करून घेतल्यामुळे त्याला शाईनसुद्धा छान अशी आलेली आहे. तर इथं मी काचेच्या कंटेनरमध्ये हा तयार झालेला मोरावळा काढून घेतलेला आहे. तर ठेवत असताना तुम्ही फ्रीजच्या बाहेर म्हणजे ठेवा, अजिबात फ्रीजमध्ये सुद्धा याला ठेवण्याची काहीही आवश्यकता नाही. योग्य प्रमाण आणि योग्य असं याचं परफेक्ट आपण मेजरमेंट घेतल्यामुळे फार काळ हा आवळा असाच टिकून राहतो. तर चला मग भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन आणि हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.